नमस्कार मंडळी, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. तर आज इथे आपण मस्त असं गरमागरम हॉटेल स्टाईलमध्ये बनवणार आहे Mutter Kofta. Mutter Kofta खायला खूपच मस्त लागतं, अगदी हॉटेलसारखी टेस्ट आपण घरी बनवू शकतो. आणि ह्या सीझनमध्ये मटर मार्केटमध्ये भरपूर ठिकाणी भेटतात आणि म्हणजे इझिली अवेलेबल आहेत. आणि मेन म्हणजे अगदी फ्रेश असे मटर भेटतात. फ्रोझन मटर इथे घ्यायचे नाही. फ्रेश मटरमध्ये जे चव असते ना ती फ्रोझन मटरमध्ये नसते. त्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान असं हे Mutter Kofta झालेलं आहे आणि खायला खरंच खूप मस्त लागतं. बनवायला तर अगदी सोपं आहे आणि त्यासाठी तुम्हाला ही संपूर्ण रेसिपी बघावी लागेल. आणि आपल्याला इथे लागणार आहे, मी मोठी एक वाटी म्हणजे एक कप इथे मी फ्रेश मटर घेतलेले आहे. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि एक चार पाच लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. हे आपल्याला थोडंसं हलकंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिक्सरला घालून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे एक साधारणतः अर्धा चमचा आणि एक चमचा जिरं टाकायचं आहे. हे जास्त काही न घालता सिंपल असं बनवलं ना तर खरंच खूप छान लागतं. त्यानंतर काय मिक्सरला थोडंसं असं जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी फाईन असं हे ग्राइंड नाही करायचं आणि लक्षात ठेवायचं आहे बिलकुलही पाणी घालायचं नाही आहे. आपल्याला हे ड्रायच वाटून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे कसं फ्रेश मटर असल्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण बरंच याने अस बऱ्याच प्रमाणाने असतं, त्यामुळे कसं आपल्याला ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. मग इथे काय एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि मी इथे तीन चमचे आपलं जे रोस्टेड चणा डाळ आहे म्हणजे जे फुटाण्याचं पीठ आहे ना ते घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर बेसन हलकंसं तव्यावर परतून किंवा कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. डायरेक्ट कच्चं नाही घालायचं. त्यानंतर त्यामुळे का आपले जे कोफ्ता आहे ना तर खायला थोडेसे चिकट लागतात, त्यामुळे डायरेक्ट बेसन नाही घालायचं. मग काय थोडीशी आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि एक बटाटा बॉईल केलेला घालायचा आहे. बटाटा बॉईल करून का घालायचा, जेणेकरून जे आपले कोफ्ता आपण बाइंड करणार म्हणजे त्याचे लाडू जसे करणार ना ते बाइंड व्हायला खूप मदत होते. जर तुम्ही डायरेक्टली मटर जे आहे त्याचा डायरेक्टली कोफ्ता बनवून जर तळायला घेतला ना तर ते लगेच फाटतात. आणि हे बघा मला थोडंसं अजून असं बाइंडिंगला थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे मी इथे अजून एक चमचा इथे जे आपलं फुटाण्याची डाळ आहे त्याचं पीठ जे मी के तयार केलेलं बेसन ते घालायचं आहे. तुम्ही हे बघा बघू शकता आता हे लाडू व्यवस्थित वळले जातात. त्यामुळे कोफ्ता जास्त मोठ्या आकाराचे पण नाही करायचे आणि जास्त छोटे पण नाही. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी लाडूच्या आकाराचे मी इथे कोफ्ता रेडी केलेले आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर काय तेल गरम करायचे आहे आणि हे आपल्याला कोफ्ता हलक्या म्हणजे अगदी मंद आचेवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे.
आणि मेन म्हणजे हे फ्राय करताना ना आपल्याला जसं जसं आपण हे कोफ्ता तेलामध्ये सोडणार ना लगेच आपल्याला हे फिरवायचे नाही, एक दोन मिनटं तसंच ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर हलक्या हाताने हे बाजूने असं तेल फिरवत फिरवत आपल्याला हे अगदी म्हणजे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर हे आपण फ्राय नाही करायचे, कारण फास्ट गॅसवर तुम्ही केलं तर वरची जी कोटिंग आहे त्याची ती फक्त ब्राऊन होते आणि आतून पूर्ण कच्चं राहतं. त्यामुळे आपल्याला हे अगदी स्लो गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. बघा अगदी गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचं. त्यानंतर आपल्याला ह्याचं जे मसाला जे रेडी करायचा आहे त्यासाठी मी इथे तीन टोमॅटो घेतलेले आहेत मोठे चॉप करून, म्हणजे हलकेसे चॉप करायचे आहे. आणि त्यानंतर तीन कांदे, थोडेसे काजू घेतलेले एक पाच सात आणि लवंग घेतले आहेत चार पाच, एक पाच सहा काळी मिरी घेतली, एक दालचिनीचा तुकडा, एक वेलची आणि आपली जे काळी वेलची आहे ती पण घ्यायची आणि ग्रीन वेलची पण घ्यायची आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं एक दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि जे आपण तीन कांदे कट करून घेतलेले आहे ना ते हलकेसे आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि हे कसं आपण जे घरी जेवढं चांगलं खा खायला बनवतो ना तेवढं मुलांना देखील खायला आवडतं, मग ते कसं आवडीने खातात. आणि मेन म्हणजे आपण बाहेरून जास्त न खाता घरी असं वेगवेगळे पदार्थ केले आणि ह्या सीझनमध्ये मटर तर बऱ्याच प्रमाणाने अवेलेबल भेटतात आणि खूप फ्रेश असे भेटतात. त्यामुळे ह्या सीझनमध्ये ही Mutter Kofta रेसिपी बनवायला मात्र विसरू नका, खूप छान अशी बनते. त्यानंतर का कांदा हलकासा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करायचा. मग इथे आपल्याला इथे जे आपण टोमॅटो घेतलेत ना तीन कट करून ते घालायचे आहे. हे बघा व्यवस्थित असं हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ पण परतायची गरज नाही आहे. अगदी कांदा टोमॅटो जे आहे ना तो थोडंसं असं मऊशीर असं होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आहे ते आपण काजू घेतलेले एक चार पाच काजू घ्यायचे आहेत. काजू पण घालून इथे आपल्याला जास्त वेळ आता हे भाजायचं नाही, अगदी एक मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थंड झालं की आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी त्याच कढईमध्ये तीन चार चमचे तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम व्हायला द्यायचे आहे. हे बघा तुम्ही बघू शकता की मस्त असं तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये एक चमचा बटर घालायचे आहे. बटर घालून ना ह्या मलाई सॉरी मटर कोफ्त्याची जी रेसिपी आहे ना म्हणजे भाजी जी आहे ना ती खूप छान अशी लागते आणि अगदी टेस्टी अशी बनते. त्यामुळे इथे बटर एक चमचा नक्की घाला. मग इथे एक बेलीफ घातलेला आहे आणि थोडंसं एक दोन चिमूटभर इथे हिंग घालायचं, एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आपला जे होममेड मसाला असतो तुमच्याकडे जो मसाला असेल तो घालायचा आहे आणि आणि एक चमचा इथे लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे काश्मीरी लाल घाला, जेणेकरून ह्या भाजीला जे कलर आहे ना खूप छान असा येतो. व्यवस्थित हे तेलात परतून घ्या आणि जे आपण वाटण रेडी केलेले आहे ते घालून घ्या. आणि तर जसं की तुम्ही बघू शकता की मी कुठलंही हे बाहेरचा मसाला किंवा बाहेरचं एक्स्ट्रा असं काहीही न वापरता मस्त असं हॉटेलची जी टेस्ट येते ना मटर कोफ्ताला सेम तशीच टेस्ट आपण घरी बनवतो आहे. त्यामुळे बाहेरचं कुठलंही साहित्य न लागता अगदी घरगुती साहित्यानेच हे आपण बनवणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची एक पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट देखील घालून आपल्याला हे सगळं आट वाटण ना तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं. अगदी थोडंसं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं. जास्त वेळ पण इथे भाजायची गरज नाही, पण अगदी थोडंसं तेल सुटेपर्यंत हे भाजायचं आहे, कारण आपण हे ऑलरेडी फ्राय करून घेतलेलं वाटण आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता साईडने ह्याला थोडं थोडं तेल रिलीज होते आणि व्यवस्थित हे तेल सुटलं भाजून झालं ना आपलं तेलामध्ये की ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे फ्रेश दही घालायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे, दही आपल्याला आंबट घालायचं नाही, फ्रेश घालायचं. आणि दही घालताना थोडंसं फेटून घालायचं, डायरेक्टली घालायचं नाही, थोडंसं फेटायचं. जर तुम्ही डायरेक्ट दही घातलं ना तर जे दही आहे ना ते गॅस आपलं कसं चालू असतं त्यामुळे हे दही फाटतं, त्यामुळे थोडंसं फेटून घालायचं आहे. आणि दही घालून देखील हे दोन तीन मिनटं कंटिन्यू आपल्याला हे भाजून म्हणजे मसाला जे आहे तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाला जे आहे व्यवस्थित आपला इथे भाजून झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला कसं ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी म्हणजे जेवढं लिक्विड भाजी पाहिजे किंवा पातळ किंवा घट्ट अशी, जास्त पण इथे ही पातळ अशी भाजी नाही करायची, मीडियम करायची. इथे मी एक ग्लास घातलेला आहे पाणी. तुम्हाला जर जास्त रिक्वायर असेल तर तुम्ही थोडंसं अजून वाढवू शकता किंवा जास्त थिक पाहिजे तर एक ग्लासच्या कमी घालायचे. आणि थोडंसं उकळी आली की आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कस्तुरी मेथी क्रश करून घालायची. कस्तुरी मेथीने ना ह्या भाजीची टेस्ट खूप मस्त लागते. आणि हे बघा व्यवस्थित हे सगळं फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच दहा मिनटं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे चांगली ही शिजून झाली ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये एक जास्त वेळ नाही, एक आठ दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे झाकण. आणि हे बघा इथे आपली जे मटर कोफ्ताची भाजी आहे रेडी झालेली. आणि इथे मी एक चमचाभर, इथे जास्त नाही घालायचा मसाला, जे आपला किचन किंग मसाला आहे ना तो घालायचा आहे. थोडीशी चॉप कोथिंबीर करून घालायची आहे बारीक चिरून. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल ना प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा व्यवस्थित हे सगळं आपली भाजी अशी मटर कोफ्त्याची भाजी रेडी झालेली आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक करा. हे बघा किती मस्त असे. आणि हे तुम्ही अगोदरच जे मटर कोफ्ता जे आहे ते भाजीमध्ये घालायचे नाही, कारण हे भाजीमध्ये तुम्ही अगोदरच घातले ना पूर्ण भाजी हे सोक करून घेतं. त्यामुळे जेव्हा तुम्हाला सर्व करायचे आहे ना तेव्हाच हे गरमागरम असं सर्व करायचं आहे. अगोदरच जर तुम्ही घातलं ना तर ते पूर्ण सोक करून घेणार. मग काय सर्व करताना थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी दुधावरची साही म्हणजे मलाई जी आपली असते ना ती एक चमचाभर घातलेली आहे. आणि रेसिपी जर तुम्हाला आजची आवडली असेल मटर कोफ्ताची तर नक्की घरी बनवा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे बघा किती छान असे हे मटर कोफ्त्याची भाजी झालेली आहे. Thank you.